नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी करावी या ठिकाणी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी करावी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी कशी राहणार हे प्रथम जाणून घ्यावं लागेल. त्यानंतरच या प्रश्नाचं उत्तर मिळेल की देशांतर्गत बाजारामध्ये मग आपण हरभरा विक्री ही कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळं होणार आपल्या सर्वांचा फायदा. तर या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे मी एक एक करून या ठिकाणी आपल्या समोर सादर करतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा असणारा बाजारभाव हा 5300 पासून तर 5800च्या दरम्यान आहे. इथून पुढचा विचार केला तर 1 तारखेपासून मला वाटतंय की हरभऱ्याची हमी भावावरती मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू होईल.
आणि याच्यामुळे एक चांगली कॉम्पिटिशन निर्माण होऊन खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या भावाला आधार मिळू शकतो आणि हरभऱ्याचा बाजारभाव 100-200 न सुधारून 5,500 ते 6,000च्या दरम्यान येताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री कधी करायची हा लाख मोलाचा सवाल आहे. तर तुम्हाला सांगतो, ज्यांना पैशाची नितांत आवश्यकता ही सुरुवातीच्या कालावधीत त्या ठिकाणी पडणार आहे त्यांनी हमीभावाच्या खाली हरभरा असेल तर हमीभावावरती विक्री करा, हमीभावाच्या थोडं वर हरभरा असेल तर काही प्रॉब्लेमच नाही. पण काही जण असतात की सर आम्हाला 3-4 महिने हरभरा शिल्लक ठेवायचा आहे, जून महिन्यानंतर विकण्याचा आमचा विचार आहे, मग काही फरक पडू शकतो का भावात? तर अशा कास्तकार बांधवांना माझा सल्ला राहील की बघा, जून महिन्यानंतर फेस्टिवल डिमांड येत असते आणि सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा यंदा कमी आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर मला वाटतंय हरभऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे आणि याच्यामुळे जून महिन्यानंतर तात्कालिक परिस्थितीत हरभरा हा 6,000 पार आणि त्यानंतर मागणी पुरवठ्यामध्ये स्ट्रेस निर्माण होऊन जर ऑगस्ट नंतर 6,500 पर्यंत गेला तर मला वाटतं काही एवढं आश्चर्य वाटायची आवश्यकता नाही. यामुळे दोन पर्याय आहेत आपल्याकडे. जर लवकर पैशाची आवश्यकता असेल तर हमी भावाचा पर्याय आहे आणि जर जून महिन्यानंतर विक्रीचा विचार असेल तर 6 आणि त्यानंतर 6.5 हाही भाव आपल्याला मिळू शकतो. आता आपली परिस्थिती कोणत्या परिस्थितीत मॅच होते हे बघा आणि त्यानंतर विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपल्याला नक्की आवडला असणार, त्यामुळे एक लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.